नमस्कार. mirgenchi वात्रटिका आणि कविता या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे आज आजची माझी राजकीय विषयावरची वात्रटिका कविता. सध्याचा विषय म्हणजे आरक्षणाचं आंदोलन आहे. परवाच ओबीसीचं आंदोलन, जे उपोषणकर्ते उपोषणाला बसले होते ते शासनाच्या शिष्टाईमुळं त्यांनी आंदोलन स्थगित केलं, उपे उपोषण तात्पुरतं मागं घेतलं आणि त्याच्यापूर्वी मराठा आंदोलनाचं उपोषणही मागं घेतलेलं आहे. परंतु याच्यावर जर सखोल विचार केला तर हे आंदोलन, हे उपोषण, या मागण्या हा राजकारण्यासाठी मस्त धंदा चालू आहे. मस्त मजा बघत बसायचं, इकून या याला एकाला भरून द्यायचं, तिकून त्याला एकाला भरून द्यायचं आणि सगळ्यांनी तमाशा पाहत बसायचा. आता काय, आता हे आंदोलन विधानसभा निवडणुकीपर्यंत चालणार आहे बघा तुम्ही. आणि आम्हाला राज्य ताब्यात घ्यायचंय, आम्हाला राज्य ताब्यात घ्यायचंय. अरे घ्या ना, कुणी अडवलंय, कुणी अडवलंय? परंतु सामान्याच्या जिंदगीत काय बदल होणार आहे हे सांगा ना. रोजानं जाणारा माणूस रोजालाच जाणार आहे, धंद्यावाला माणूस धंदाच करणार आहे, नोकरीवाला नोकरीच करणार आहे, जे काही दुकानाहून माल घेतो तर आम्ही तो महाग तो तोच घ्यावा लागणार आहे. बदल काय होणार आहे सांगा ना मला. घ्या राज्य ताब्यात, परंतु कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करणार आहेत का सांगा. करा तसं, लेखी द्या तसं सगळ्यांना, घ्या ताब्यामध्ये. आमच्यात काय बदल आहे, आमच्या जीवनात काय बदल होणार आहे याचं उत्तर आहे का कोणाकडं? हा, विनाकारण तुम्ही खेळवायला लागलात सगळ्या लोकांना. काय मिळाले लोकांना याच्यातून? विना विनाकारण काय कारण आहे याच्यात? लोकांचा काय दोष आहे? तुमचा खेळ व्हायला लागलाय, लोकांचे अक्षरशः जीव चाललेत. कशामुळं बाबा असं? तुम्हाला राज्य ताब्यात घेण्यामुळं? घ्या हो, सावकाश घ्या, परंतु त्याच्यातून बेनिफिट काय सामान्याला हे सांगा. खरं बोललं की सख्या महिला राग येतो. मी माझा अनुभव सांगतो स्वतःचा. दोन हजार शहाऐंशीला मी दोन हजार शहाऐंशीला नाही सॉरी एकोणीसशे शहाऐंशीला मी ओपन कॅटेगरीमधलाच मी परीक्षा देऊन पास झालो. दोनशे मार्काचा पेपर होता आणि मी नोकरीवर रुजू झालो. ओपन मुलाला नोकरी लागणं अजूनही अवघड आहे. आरक्षणाचे भांडणं चालूच आहेत अजूनही.
परंतु एकोणीसशे शहाऐंशीला मला नोकरी लागली आणि मॅट्रिक बेसवर, आणि एवढं आकाश ठेंगणं झालं म्हणताल, मला दो दोनशे मार्कापैकी एकशे पंच्याऐंशी मार्क पडले आणि मी मेरिटला आलो. तरीसुद्धा माझा नंबर यादीमध्ये सातवा होता आणि जागा आठ होत्या. किती नशीब म्हणावं. परंतु माझ्यावरी तरीही सहा उमेदवार होते. आता ते राखीवमधले होते, सोडून द्या, परंतु आठव्या न सातव्या नंबरला का होईना मी नोकरीला लागलो, रुजू झालो जिल्हाधिकारी कार्यालयात. आणि रुजू झाल्यानंतर महिना झाला, दोन महिने झाले, सहा महिने झाले आणि मग घरच्यांनी विचार केला की आता याचं लग्न करावं, नोकरी लागलेली आहे, आता जो उद्देश आहे तो सफल झाला. आणि एकोणीसशे शहाऐंशीला माझं लग्न झालं. एकोणीसशे शहाऐंशीला काँग्रेसचे मुख्यमंत्री शंकरराव चव्हाण होते आणि त्यांनी शून्याधारित अर्थसंकल्प नावाचं एक पिल्लू सोडलं आणि झिरो बजेट काढलं. आणि त्या आदेशात असं नमूद केलं की एक जानेवारी दोन हजार शहाऐंशी पासून हा शून्याधारित अर्थसंकल्प लागू झालेला आहे आणि या अर्थसंकल्पामध्ये त्याच्यानंतर जे घेतलेले मुलं असतील नोकरीला, ते पात्र जरी असले, त्यांना नियुक्त्या जरी दिलेल्या असल्या तरी त्यांना घरी पाठवावं. आणि मग मार्च एप्रिलमध्ये आम्ही लागलेलो होतो, आम्ही नीट घरी आलो, नीट घरी नोकरी सोडून. काय गुन्हा होता आमचा सांगा ना, द्या उत्तर याचं. मग नफरत जी आहे तुमच्याबद्दल ती कशामुळे? आणि मग गावात ज्यावेळेस नोकरीला सोडून आलो आम्ही, त्यावेळेस गावातले लोक चर्चा करू लागले की तुम्ही काहीतरी भानगड केली असेल, सरकारी नोकरी लागली होती, नोकरी अशी जात नसती उगच, नवीन नवीन तरी निदान चांगली नोकरी करायची ना. म्हणजे त्याही निंदेला आम्ही पात्र झालो आणि असे अनेकांचे संसार उद्ध्वस्त केले. शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री होते. तुम्ही स्वर्गवासी झालात तरी तुमची कीर्ती खाली कायम राहते. काय झालं होतं, काय बोक आला होता शासनाला, कुठं तिजोरीत पैसे नव्हते, कोणाला द्यायचे होते एवढे पैसे? आणि मग आज तुम्ही कर्मचाऱ्याची पेन्शन बंद केलेली आहे, कोणी केली हो बंद, का केली हो बंद, कशामुळे केली आहे याचं उत्तर तुमच्याकडं. आणि तुम्ही तुम्हाला पेन्शन लागू करता. पाच वर्ष, अडीच वर्ष, तीन वर्ष ज्यानं आमदारकी केली त्याला पेन्शन तुम्ही लागू करता आणि तो तह हयात करता आणि कर्मचाऱ्याला वाऱ्यावर सोडता. अरे वा रे वा, तुमचा कायदा म्हणजे तुम्ही काय हुकुमशाह कुणा कोण झालं मग हुकुमशाह कोण झालं हुकुमशाह? द्या याचं उत्तर. हा, कमाल आहे तुमची. कर्मचाऱ्यांनी तह हयात नोकरी करायची, वयोवृद्ध होईपर्यंत नोकरी करायची आणि त्याला तुम्ही पेन्शन नाही देणार.
काय चूक आहे त्याची? जुनी पेन्शन योजना मागणं म्हणजे काय चूक आहे कर्मचाऱ्याची? मग त्याला का खेळवायला तुम्ही आणि राज्य ताब्यात घ्यायचंय? आम्हाला काय फरक पडणार आहे हो? फक्त खाणार बदलला, ताट तेच आहे. हा, नवीन पाहुणा घरी आला म्हणजे तेच ताट धुवून त्याच्या समोर ठेवल्या जातं, फक्त खाणार बदलतो. पाहुणा बदलला, पाहुणा नवीन घरी आला की बाकी वाढणारात काय बदल आहे, ताटात काय बदल आहे? घ्या आणि खा. अरे पण दुसऱ्याचा विचार करा काहीतरी, काहीतरी थोडं नीती नियमाला भ्या, काहीतरी नका अशी खेळ करू. आणि याच्यामुळंच मी आजची ही माझी वात्रटिका सादर करणार आहे या आंदोलनावरची आणि या राजकारणावरची. ऐकूया. माझ्या वात्रटिकेचं नाव आहे आरक्षण, लळा, कळा आणि झळा. याचा कोणाला लळा आहे, कोणाला कळा लागल्यात आणि कोणाला झळा बसायला लागल्यात, याच्याबद्दलची ही वात्रटिका आपण ऐकूया. आरक्षण, लळा, कळा आणि झळा. ओबीसी आंदोलनाच्या बाबतीत शेवटी सरकार जागे झाले. ओबीसी आंदोलनाच्या बाबतीत शेवटी सरकार जागे झाले आणि सध्या आंदोलन स्थगित करून त्यांचे उपोषण मागे झाले. हे आपण पाहिलं टीव्हीवर. मागण्या मान्य होतीलच अशी दोन्हीकडेही आशा आहे, दोघांनाही आशा आहे मागण्या मान्य होतील आणि व्हाव्यात अशी दोघांनाही शुभेच्छा आहे आमच्याकडून. त्या आंदोलनाला विरोध नाही, पण जे खेळ करणारे आहेत त्यांना आमचा विरोध आहे. मागण्या मान्य होतीलच अशी दोन्हीकडेही आशा आहे आणि एकमेकास आव्हान देताना हाबूक टोकून भाषा आहे. विनाकारण पेटविलय जातीयुद्ध आणि त्याच्यामध्ये एकमेकावर लोक लाल डोळे करून हाबूक ठोकायला लागलेत. सगळं विझू नये यासाठी कोणी तेल टाकत राहत आहे. हे विझू द्यायचं नाही. कसं विझू द्यायचं? आता दिवाळीपर्यंत निवडणूक आल्यात ना, पुन्हा विजल्यावर काय झालं, पुन्हा काय राहणार हातात पुन्हा? आणि म्हणून सगळं विझू नये यासाठी कुणी तेल टाकत राहत आहे आणि पेटून देणारे लांब जाऊन कसं जळतंय ते पाहत आहेत. सगळं विझू नये यासाठी कुणीतरी थोडं तेल टाकीत राहत आहेत आणि पेटून देणारे लांब जाऊन कसं जळतंय ते पाहत आहेत. मतांचा बाजार करताना खोटंही खरं सांगून विकलं पाहिजे, यालाच राजकारण म्हणतात. मतांचा बाजार करताना खोटंही खरं सांगून विकलं पाहिजे आणि येत्या निवडणुकीपर्यंत हे भांडण आहे तसंच टिकलं पाहिजे असं आम्हाला वाटतं. बघा, राजकारणात मी किती हुशार आहे हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे. राजकारणात मी किती हुशार आहे हे लोकांचं काही हुशार, पण राजकारणात मी किती हुशार आहे हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे आणि प्रक प्रकरण चिघळत ठेवून कुणाला राज्य ताब्यात घ्यायचं आहे. राजकारणात मी किती हुशार आहे हे सगळ्यांना दाखवून द्यायचं आहे आणि प्रकरण चिघळत ठेवून कुणाला राज्य ताब्यात घ्यायचं आहे.
धन्यवाद. माझे हे विचार, माझी ही वात्रटिका, माझी ही कविता जर आपणास आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी त्यावर निर्भीड बोलेल, सत्य बोलेल आणि तुम्हाला माझी काव्य कविता ऐकवील. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.